CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन सोहळा. प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमानाने महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे दुपारी 12 वाजता महाड तहसील कार्यालयाचे तहसीलदार महेश शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक दिव्यांग दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रथम दीपक प्रज्वलन करून मुक्तांगण शाळेच्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाड लायन्स क्लब अध्यक्षा डॉक्टर मंजुषा कुद्रमुती, समाजसेवक बाबूलाल जैन, महाड शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक संदीप पाटील, नगरपालिकेचे दीपक महाडिक, महाड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी नामदेव कटरे, महाड पोलादपूर प्रहार अपंग क्रांती संघटनेचे अध्यक्ष फैजूर जुक आदी दिव्यांग अपंग बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्या कार्यक्रमात महानगर परिषदेच्या वतीने अपंग बंधूंना 5% अपंग निधीचे वाटप करण्यात आले. आपल्या अध्यक्षा भाषणात श्री फैज हुजूक यांनी महानगर परिषदेच्या वतीने अपंग बंधूंना 5% अपंग निधी वाटप करण्यात येत असल्याचं संघटनेच्या वतीने श्री दीपक महाडिक यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे महाड तालुक्यातील 134 ग्रामपंचायत पैकी काही ग्रामपंचायती अपंग निधीचे वाटप करत नाही, असे त्यांनी उपस्थित पाहुण्यांसमोर विषय उपस्थित केला. यावेळी सर्व पाहुण्यांचे अपंग दिनाविषयी आपले विचार मांडले. श्री नामदेव कटरे यांनी महाड तालुक्यातील पंचायत समितीच्या वतीने प्रत्येक अपंग बांधवांना अपंग निधीचे वाटप करण्यात येईल व तालुक्यातील 134 ग्रामपंचायत पैकी ज्या ग्रामपंचायती अपंग निधीचे वाटप करत नाही त्यांना आमच्या वतीने आदेश देण्याचे सांगितले. यावेळी अध्यक्षीय भाषणात तहसीलदार महेश इथले यांनी आजचा कार्यक्रम हा बहुसंख्येने होत असल्याचे सर्व अपंग बंधूंचे आभार मानून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अपंग दिनाचं औचित्य साधून प्रत्येक निधीचे वाटप आणि प्रत्येक शासनाच्या योजना हे अपंग बंधूंना कशा घ्याव्यात असे त्यांनी सांगितले. महाड शहर पोलीस स्टेशनचे संदीप पाटील यांनी सुद्धा आजच्या कार्यक्रमाविषयी भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगून आपणास अपंग कोण म्हणेल, आपण तर सुदृढ आणि निश्चय व्यक्ती दिसता. आजचा कार्यक्रम हा सर्वांना आनंदाचा दिवस असल्याचं सांगितले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री इक्बाल देशमुख यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.
आज 3 डिसेंबर जागतिक अपंग दिवस आहे. हा कार्यक्रम हा प्रहार अपंग क्रांती संस्था व संघर्ष दिव्यांगानी कल्याणकारी संस्था याच्या संयुक्त विद्यमानांनी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला अध्यक्षपद माननीय चितोले साहेब तहसीलदार उपस्थित होते. तसेच पोलीस निरीक्षक पाटील साहेब. आज हा दिव्यांग सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. मी सर्व मान्यवरांचा आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनींचा हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याचा आभार मानतो आहे.
अपंग जागतिक दिवस हा मोठ्या उत्साहाने महाड चवदार येथे साजरा करण्यात आला आहे. आज 1992 पासूनच सालपासून हा जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात येतो आहे. अपंग दिवस हा खरं तर अपंगाच्या मान सन्मानाचा दिवस आहे. ह्या दिवसापासूनच अपंगांना समाजात सहजतेने व कुशलतेने वागणूक भेटावी आणि साजरा करता यावा यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहाने इथे साजरा करण्यात येतो आहे. त्यासाठी माझ्या इथे जमलेल्या बंधू भगिनी, अपंग बंधू भगिनी व इतर सहकार्य यांचे मी आभार व्यक्त करतो.